श्री संत ज्ञानेश्वर महाराज, Dnyaneshwari Adhyay 1, ओवी 101. हा सुभद्रा हृदयनंदन, जो अपरु नवार्जुन, तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू, देखम द्रोणा. आता आपण स्पष्टीकरण बघूया. हा सुभद्रा हृदयनंदन या ओळीत अभिमन्यूचे कौतुक करताना त्याला सुभद्रेचा लाडका, डोळ्यांचा तारा, हृदयाचा मोती म्हणून संबोधले आहे. त्याच्या जन्मातच प्रेम, कोमलता आणि तेज या तिन्ही गुणांचा संगम आहे हे दाखवले आहे. जो अपरू नवार्जुन, अभिमन्यू हा अर्जुनाचा पुत्र असल्यामुळे त्याला नवा अर्जुन असे म्हटले आहे. अर्जुनासारखीच धनुर्विद्या, अचूक लक्षभेद, असामान्य पराक्रम व अद्वितीय धैर्य त्याच्यात आहे. तो अर्जुनाच्याच तेजाचा, कौशल्याचा आणि पराक्रमाचा वारसदार आहे. तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू, शत्रुपक्षातला दुर्योधनही त्याला ओळखतो, त्याचे सामर्थ्य मान्य करतो. शत्रू स्वतः म्हणतो की हा तर अभिमन्यूच आहे. यावरून त्याच्या नावालाच किती दहशत होती हे स्पष्ट होते. देखम द्रोणा, द्रोणसारखे अनुभवी गुरुही त्याच्याकडे आश्चर्याने पाहत आहेत. त्याच्या हालचाली, शौर्य आणि युद्ध कौशल्य पाहून तेही प्रभावित आहेत. गुरूंच्या दृष्टीतही तो एक अद्वितीय योद्धा ठरतो. शिकवण बघूया. या ओवीत अभिमन्यूचे व्यक्तिमत्व अत्यंत सुंदर रीतीने उलगडले आहे. सुभद्रेचा लाडका मुलगा आणि अर्जुनाचा तेजस्वी वारसदार म्हणून त्याची प्रतिमा उभी केली आहे. जन्मतःच त्याच्या अंगी सामर्थ्य, तेज, धैर्य आणि बुद्धी यांचा मेळ आहे. तो केवळ राजघराण्यात जन्माला आलेला मुलगा नाही, तर युद्धभूमीवर स्वतःचं नाव कमावणारा पराक्रमी योद्धा आहे. दुर्योधनसारखा अहंकारी राजाही त्याचे सामर्थ्य ओळखतो, त्याच्या नावानेही घाबरतो. हे केवळ कौतुक नाही, तर शत्रूंकडून मिळालेला सर्वोच्च सन्मान आहे. अभिमन्यूसारखी धैर्यशक्ती, दडपणाखाली स्थिर राहण्याची क्षमता आणि प्रसंगानुरूप लढण्याची ताकद फार थोड्यांमध्ये असते. द्रोणाचार्यसारखा गुरुही त्याच्याकडे आदराने बघतो, हे दर्शवते की अभिमन्यू फक्त तरुण योद्धा नव्हता, तो युद्धविद्येतील एक नैसर्गिक प्रतिभावान होता. त्याची प्रत्येक पावले, प्रत्येक वार आणि प्रत्येक हालचाल गुरुजनांनाही आश्चर्यचकित करणारी होती. या ओवीचा मुख्य संदेश असा की वयाने लहान असलो, अनुभव कमी असला तरी धैर्य, कष्ट, अभ्यास आणि मनोधैर्य यांच्या जोरावर आपण अशक्य गोष्टीही साध्य करू शकतो. अभिमन्यूने कधीही स्वतःला अर्जुनाच्या सावलीत ठेवले नाही, उलट स्वतःचा तेजस्वी मार्ग स्वतःच तयार केला. जीवनातील मुख्य शिकवण बघा. 1. योग्य संस्कार आणि सातत्यपूर्ण अभ्यास व्यक्तीला मोठं बनवतात. 2. परिस्थिती अवघड असली तरी मागे हटू नये. 3. शत्रूही ज्याची प्रशंसा करतो ते सामर्थ्य खरे असते. 4. कर्तव्य, धैर्य आणि प्रामाणिक प्रयत्न हेच यशाचा पाया आहेत. 5. वय हे कौशल्याच्या मार्गातील अडथळा नाही. दृढनिश्चय असेल तर मोठमोठ्या आव्हानांना जिंकता येते. अभिमन्यू ही प्रेरणा आहे, धैर्य, निष्ठा आणि कर्तव्यपूर्तीची सुंदर शिकवण देणारा योद्धा. अध्याय 1 ओवी 102. आणि कही द्रौपदी कुमर, हे सकळही महारथी वीर, मिती नेणीजे परी अपार, मीनले असती. 2. स्पष्टीकरण बघूया. आणि काही द्रौपदी कुमर, येथे द्रौपदीचे 5 पुत्र म्हणजे प्रत्येक पांडवापासून जन्मलेले यांचा उल्लेख आहे. हे सर्व राजकुमार तरुण, उत्साही आणि पराक्रमी होते. हे सकळही महारथी वीर. द्रौपदी कुमार हे सर्वच महारथी दर्जाचे योद्धे मानले गेले आहेत. त्यांच्या शौर्याला, युद्धकौशल्याला आणि धैर्याला तोड नव्हते. मिती नेणीजे परी अपार, त्यांच्या सामर्थ्याची मोजदाद करणे अशक्य आहे. त्यांचे पराक्रम इतके जास्त आहेत की त्यांना मर्यादा घालता येणार नाहीत. मीनले असती म्हणजे ते सर्व बाजूला उभे दिसत असले तरी त्यांची शक्ती, वेग, कौशल्य आणि युद्धातील तयारी अमर्याद आहे असे दुर्योधन सांगत आहे. हे सर्व योद्धे मिळून पांडवांच्या बाजूने अतिशय भक्कम शक्ती बनतात. शिकवण बघा. या ओवीत द्रौपदी कुमारांच्या पराक्रमाचा आणि त्यांच्या सामर्थ्याचा उल्लेख आहे. द्रौपदीची मुले असल्यामुळे त्यांच्या रक्तातच शौर्य, धैर्य आणि प्रतिकूल परिस्थितीत लढण्याची ताकद होती. पांडवांच्या संस्कारांनी वाढलेले हे सारे तरुण वीर युद्धभूमीवर जन्माला आलेले धैर्याचे मूर्तिमंत प्रतीक होते. त्यांना महारथी का म्हणतात? कारण युद्धकलेत निपुणता, अचूक नेमबाजी, युद्धनीतीचे ज्ञान, शत्रूची चाल ओळखण्याची क्षमता आणि निर्णायक क्षणी पुढे जाण्याचे धैर्य हे सर्व गुण त्यांच्यात होते. त्यांची तुलना सामान्य योद्ध्यांशी होऊच शकत नाही. दुर्योधनसारखा शत्रूही त्यांच्या सामर्थ्याची दखल घेतो. हीच त्यांची खरी ओळख आहे. मिती नेणीजे परी अपार ही ओवी आपल्याला शिकवते की काही व्यक्तींच्या क्षमतेला मर्यादा घालता येत नाहीत. त्यांच्यातील तेज, मेहनत, कर्तव्यनिष्ठा आणि सातत्य हे इतके महान असते की त्याचे मोजमाप करता येत नाही. द्रौपदी कुमारांचे पराक्रम अमाप होते, केवळ त्यांच्या वंशामुळेच नाही, तर त्यांच्या वैयक्तिक परिश्रमांमुळे. या ओवीचा गाभा आपल्याला सांगते. 1. कुटुंबातील संस्कार आणि आदर्श व्यक्तिमत्वाचा परिणाम भविष्यातील पिढ्यांत दिसतो. 2. पराक्रम, कौशल्य आणि धैर्य हे जन्मापेक्षा प्रयत्नांवर अधिक अवलंबून असते. 3. तरुण वयातही मोठी मोठी जबाबदाऱ्या पेलता येतात, जर मूल्य मजबूत असतील तर. 4. शत्रूही तुमचे कौतुक करेल असे सामर्थ्य निर्माण करणे हीच खरी शक्ती असते. 5. अदृश्यपणे शांत दिसणारे लोक कधीकधी सर्वात मोठे साहस दाखवतात. द्रौपदी कुमारांची कथा आपल्याला प्रेरणा देते की आपणही आपल्या जीवनात अशा प्रकारचे धैर्य, सामर्थ्य आणि आत्मविश्वास निर्माण करू शकतो. अध्याय 1 ओळी 103. आता आमुच्या दळी नायक, जे रूढवर सैनिक, ते प्रसंग ऐक. सांगिजती. 4. स्पष्टीकरण बघूया. आता आमुच्या दळी नायक, दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगतो की आता आमच्या सैन्यातील प्रमुख, बलाढ्य आणि सुप्रसिद्ध नायकांविषयी सांगतो.
जे रूढ सैनिक. हे सर्व सेनापती केवळ नावानेच नव्हे, तर प्रत्यक्ष युद्धकलेत, अनुभवात आणि पराक्रमात सिद्ध झालेले आहेत. युद्धभूमीत ज्यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली आहे, असे हे प्रतिष्ठित योद्धे आहेत. ते प्रसंग ऐक. दुर्योधन विनंती करतो की आपण ध्यान देऊन ऐका, कारण हे सांगणे प्रसंगाला अत्यंत महत्वाचे आहे. सांगिजती म्हणजे मी ही माहिती सांगू इच्छितो, म्हणजे पुढे दुर्योधन आपल्या बाजूचे बलाढ्य योद्धे कोण आहेत हे तपशीलवार सांगायला सुरुवात करणार आहे. शिकवण बघूया. या ओवीत दुर्योधनाची मानसिकता स्पष्टपणे दिसते. तो युद्धाच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि आत्ता त्याला आपल्या सैन्यातील प्रमुख योद्ध्यांची मोजदाद करून द्रोणाचार्यांना आपली बाजू किती मजबूत आहे हे दाखवायचे आहे. शत्रूचे सामर्थ्य पाहून पांडवांचा आत्मविश्वास वाढला असेल, परंतु दुर्योधनही मागे राहणार नाही. तो आपल्या बाजूच्या सेनापतींची ताकद, प्रतिष्ठा आणि युद्धातील अनुभव यांची यादी सांगण्याच्या तयारीत आहे. पहिली शिकवण अशी की स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव असणे आवश्यक आहे. जीवनात आव्हाने कितीही मोठी असली तरी आपण कोणत्या क्षमतांनी सज्ज आहोत हे मनात स्पष्ट असेल तर मनोधैर्य टिकून राहते. दुर्योधन जसा पांडवांच्या सामर्थ्याने दडपला नाही, तसा आपणही परिस्थितीसमोर खचू नये. दुसरी शिकवण म्हणजे नेतृत्व म्हणजे योग्य लोकांची ओळख ठेवणे. दुर्योधन आपल्या सैन्यातील प्रमुख सेनापती कोण आहेत, कोणाची ताकद कुठे आहे याची अचूक जाणीव बाळगतो. हेच कोणत्याही यशस्वी नेतृत्वाचे लक्षण आहे. यश मिळवायचे असेल तर कोणत्या व्यक्तींकडे कोणते कौशल्य आहे, ते योग्य ठिकाणी कसे वापरायचे हे समजणे अत्यंत महत्वाचे आहे. तिसरी शिकवण म्हणजे महत्वाच्या प्रसंगी योग्य व्यक्तींचे मार्गदर्शन मिळणे गरजेचे आहे. दुर्योधन द्रोणांसारख्या गुरुजनांकडे आपली बाजू मांडत आहे, म्हणजे संकटाच्या प्रसंगी अनुभवी, ज्ञानी आणि शांत डोक्याने विचार करणाऱ्या व्यक्तीचा आधार असणे अमूल्य ठरते. चौथी शिकवण म्हणजे आत्मविश्वास आणि आत्मपरिचय दोन्ही महत्वाचे आहे. युद्ध असो वा जीवन, आपल्याकडे कोणते गुण आहेत, कोणत्या ताकदीने आपण उभे आहोत आणि पुढे कोणाची मदत मिळू शकते हे समजून घेणे आवश्यक आहे. ही ओवी आपल्याला सांगते की 1. उद्दिष्ट स्पष्ट असावे. 2. नेतृत्वाचा मान राखावा. 3. सर्वांनी एकत्र चालल्यास विजय संभवतो. 4. संघर्षातही कर्तव्य सर्वात महत्वाचे असते. अध्याय 1 ओळी 105. हा भीष्म गंगानंदनू, जो प्रताप तेजस्वी भान, रिपु गजपंचनानु कणवीरू. 5. स्पष्टीकरण बघूया. हा भीष्म गंगानंदनू, येथे संजय द्रोणाचार्यांना सांगतो की पहा, हा भीष्म गंगापुत्र सैन्याच्या अग्रभागी उभा आहे. भीष्म पितामहांची ओळखच त्यांच्या तेज, व्रत आणि असामान्य सामर्थ्यामुळे वेगळी आहे. त्यांचा प्रताप म्हणजे साहस आणि त्यांचे तेज म्हणजे ज्ञान, व्रत आणि सामर्थ्यांचा प्रकाश. ते जणू एखाद्या सूर्यासारखे तेजस्वी भासतात. रिपु गजपंचनानू, शत्रुपक्षातील हत्ती, रथ, अश्व, पायदळ या संपूर्ण शक्तिसमूहासाठी भीष्म पितामह सिंहासारखे आहेत. जसे सिंह हत्तींच्या कळपावर झडप घालतो, तसे ते शत्रूवर तुटून पडतात.
कणवीरू, ते कणवीरू म्हणजे अतिशय प्राचीन, अनुभवी, दीर्घकाळ युद्धशास्त्राचा सराव केलेला वीर आहे. वयाने ज्येष्ठ, पण सामर्थ्याने अजूनही प्रखर. शिकवण बघूया. ही ओवी प्रामुख्याने भीष्म पितामहांच्या अद्वितीय पराक्रमाचे आणि त्यांच्या तेजाचे वर्णन करते. महाभारताच्या युद्धात सर्वात मोठा प्रभाव कोणाचा होता? तर तो भीष्मांचा. ते केवळ योद्धा नव्हते, ते धर्म, निष्ठा आणि शौर्याचे मूर्तिमंत स्वरूप होते. संजय द्रोणाचार्यांना सांगतो की भीष्म सैन्याच्या अग्रभागी उभे आहेत आणि त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण कौरवसेना आश्वस्त झाली आहे. पहिली महत्वाची शिकवण अशी की खऱ्या नेतृत्वाला वय लागत नाही. अनुभव आणि निष्ठा हेच त्याचे सामर्थ्य असते. भीष्म वृद्ध झाले होते, पण त्यांचे मन अजूनही ध्येयवादी, निश्चयी आणि अग्निप्रमाणे प्रखर होते. जीवनातही असेच असते. अनुभवाचा प्रकाशच सर्वांना दिशा दाखवतो. दुसरी शिकवण म्हणजे एक तेजस्वी व्यक्ती संपूर्ण समूहाला प्रेरणा देऊ शकते. भीष्मांचे तेज केवळ युद्धातील नव्हते. त्यांनी आयुष्यात कठोर व्रत पाळले, अन्यायाविरुद्ध उभे राहिले आणि राजघराण्याचा धर्म सांभाळला. त्यामुळे त्यांची उपस्थिती म्हणजेच सैन्यासाठी शक्ती, आत्मविश्वास आणि उभारी. तिसरी शिकवण म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य यांची किंमत मोठी असते, पण कधी कधी त्याची किंमत प्राणांपेक्षाही मोठी ठरू शकते. भीष्मांना ठाऊक होते की सत्य पांडवांच्या बाजूने आहे, पण त्यांचे व्रत, शपथ आणि कौरव राजघराण्याशी निष्ठा यामुळे ते दुर्योधनाच्या बाजूने उभे राहिले. यातून आपण शिकतो की एक, कर्तव्याची वाट काही वेळा कठीण असते, पण दिलेला शब्द
दिलेला शब्द पाळणे हा स्वतःचा धर्म असतो. चौथी शिकवण, पराक्रम म्हणजे केवळ शक्ती नव्हे, तो अनुभव, संयम आणि न्यायबुद्धी यांचा संगम असतो. भीष्म हे युद्धकलेचे सर्वोच्च तज्ज्ञ होते. त्यांच्या नेतृत्वाने संपूर्ण कौरवसेना किती संघटित आणि धैर्यवान झाली हे ओवीतून स्पष्ट दिसते. शेवटी ही ओवी आपल्याला सांगते की ऊर्जा क्षणिक असते, पण चरित्राचे तेज चिरस्थायी असते. महान पुरुषांच्या उपस्थितीने संपूर्ण वातावरणच तेजस्वी होते. अनुभव ही खरी ताकद असते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम.